MaharashtraLokNews channel.
तर त्यावर पोलिसांनी काय आश्वासन दिलं त्यांना की विचारू, त्याच्यावर काय प्रक्रिया केली आहे सरांना विचारू.
प्रमाणात दिल्यामुळं या ठिकाणी हे बोकाळल्याचं दिसत आहे. आणि विशेष सांगायचं झालं तर या ठिकाणी सर्वसामान्य नागरिकांच्या ज्या
पोलिसांनी जी दारू पकडली होती
सर्वसामान्यांच्या ज्या अडचणी आहे या अडचणी वाढत असून या दारूमुळं सर्वसामान्य नागरिकांना मोठं संकट सामोरं जावं लागतं आणि त्यांचा संसार उद्ध्वस्त झालेला आहे.
त्यावर पोलिसांनी तुम्हाला काय प्रक्रिया सांगितली?
दारू ज्यावेळेस पकडली तर आम्ही उत्पादक शुल्काच्या जिल्हाधिकारी ज्या मॅडम आहे यांच्याकडेच दारू पकडून दिलेली आहे.
प्रशासन जोपर्यंत कारवाई करणार नाही तोपर्यंत हे आंदोलन सुरू असणार असल्याचं देखील या आंदोलकांनी सांगितलं. Sonaji Jogdande, Star Maharashtra News, Jalna.
Police नव्हते त्यावेळेस, कारण मॅडमच या ठिकाणी हजर असल्यामुळं आम्ही मॅडमच्याच गाडीमध्ये ती 3 खोके टाकून दिलेले आहे. त्याच्यावरती काय कारवाई होते अजूनही माझ्याकडे काही आलेली नाही.
आतापर्यंत तुम्हाला त्याच्यावर काहीच उत्तर नाही मिळालं सर?
नाही, आता सगळे अधिकारी येत आहे, परंतु माझ्या मनाचं समाधानकारक या ठिकाणी उत्तर
आतापर्यंत कोण कोण आलं सर?
या ठिकाणी आता उत्पादक शुल्काचे तालुका जे आहेत दंडाधिकारी तालुक्याचे आले, त्यानंतर इथले तहसीलदारही काल आले होते, पोलीस स्टेशनचे सर्व PSI सर्व पदाधिकारी या ठिकाणी आले आणि जालना जिल्ह्याचे त्या आयरे मॅडम आहे की उत्पादक शुल्काच्या जिल्हाधिकारी आहे, त्याही या ठिकाणी आल्या होत्या.
आणि शासनाकडून अजून कोण कोण आलं परत?
मग शासनाकडून बाकी कोणी नाही आलं.
शिवा मॅडमनी काय उत्तर दिलं?
शिव मॅडमनं सांगितलं की मी 1 महिना सुट्टीवर होते आणि मला या ठिकाणी येऊन सनी एकच महिना झाला, परंतु ज्या दिवशी त्या आल्या तर तशा थेट माझ्याकडेच आल्या. माझ्या भावना त्यांनी त्या ठिकाणी समजून घेतल्या आणि मॅडमनं सांगितलं की याच्यावरती कडक कारवाई मी या ठिकाणी करायला लावते म्हणून.
आणि PSI साहेबांनी?
आता PSI साहेबाचं म्हणणं आहे की पोलीस स्टेशनच्या अंतर्गामध्ये या ठिकाणी हे गुन्हे येत नाही, ह्या दारूबंदीचा विषय येत नाही, परंतु माझं या पोलीस स्टेशनला सांगणं आहे, पोलीस कर्मचाऱ्याला पण सांगणं आहे की आता एखादा जर अनलिगल दारू विकत असेल तर तो गुन्हेगार आहे,
तोही गुन्हेगार आहे आणि पोलीस नाही ॲक्शन घेते ते
तेही गुन्हेगारच आहे. आणि कायदा सांभाळणारे जर कधी कायदा सांभाळत नसेल तर तो अधिकारीसुद्धा गुन्हेगार आहे. अशा अधिकारी या ठिकाणी रिटायर झाले पाहिजे आणि त्या ठिकाणी रिटायर नाही तर त्यांना त्या ठिकाणी तात्काळ निलंबित केलं पाहिजे, कारण असे बोगस अधिकारी असल्यामुळं या महाराष्ट्रामध्ये असं वळण लागू शकतं की जसं नेपाळला लागलेलं आहे तसं वळण या ठिकाणी होऊ शकतं.
मी माधुरी जाधव, महाराष्ट्र लोक न्यूज, भोकरदन तालुका.
जाधव, महाराष्ट्र लोक न्यूज, भोकरदन तालुका प्रतिनिधी. आपण आलो आहे भोकरदन येथे दारूबंदी. या ताईंचं काय म्हणणं आहे आणि त्यांना कितीपर्यंत कितीतरी साथ मिळाली शासनाची, आपण बघूया. तर ताई, तुम्हाला किती साथ मिळाली?
सरकारची साथ काहीच मिळाली नाही ताई आपल्याला, आणि आपल्याला सरकारची साथ नको आहे बी. फक्त दारू बंद करायसाठी सरकारची साथ मला आजच पाहिजे.
दारूसाठीच कोण कोण आले?
बरंदळा साबळे, तालुका भोकरदन, जिल्हा जालना.
दारूबंदीचीच आशा आहे ना महिला आले. दारूबंदी झाली म्हणजे विषय संपला, दुसरं कशाला आव्हान नाही.
आणि दारू जेव्हा पकडली होती त्या सरपंच साहेबांनी दाखवली तर पोलीस
दारू दुकान सांगू का नाव?
हा, नाव सांग.
दारूचं दुकानाचं नाव सांगू का ताई?
सांगा.
गजानन साबळे आणि सचिन दत्तू साबळे यांची दारूची दुकान आहे. आणि मग तसे कुंभार चंबार असे भरपूर विकतात, पण हे दोघांचे दोन डबडे, एक या साईडला आणि एक या साईडला. धाब्याचे नाव सांगते, एक निसर्ग आणि एक 7 ते 12. तो 7-12 काढून घेतो शेताचा. आणि हे दारू विकणं पिणारे ना ते म्हणते तुपल्या नावावर आमची जमीन करून देऊ, तो 7-12. आणि निसर्ग म्हणतो की लय जर कधी तपला तू तर थंडा होऊ शकतो निसर्गाच्या धाब्यावर, कारण त्याच्याकडे दुई बी दारू भेटत्या, खाण्यापिण्याची व्यवस्था आहे. त्यांना सांगेल की मग आपला निसर्ग धाबा आहे तर तू इथं ये, तुपली सगळी सुविधा होऊन जाईल निसर्गामध्ये ती सुविधा. आणि याच्यावर जो 7 ते 12 आहे ना तो 7-12 घेतो की बाबा तुपली शेती जर कधी देत असेल तर तो म्हणतो, हे पिणारा म्हणतो मी तुला शेती देतो, 7 ते 12 धाबा चाली राहील, आणि तो 7-12 बी घेऊ शकतो. हे दोन धाब्यावाले, आणखीन एक कुंभाराचा माणूस शिकतो. आणि मग असे टपरे आहेत, दुकानं आहेत, असे भरपूर खिशा आहेत, हे भरपूर जण आहेत. तर हे दोन निसर्ग आणि 7 ते 12 हे दोन जर कधी बंद झाले ना तर या बाकीच्या दबड्याची मी एकटी वाट लावू शकते. पण हे 7-12 निसर्ग आहे ना, या दोनच्या दबड्याची ना अशी त्याला आकडी टाकणाऱ्याची साथ पाहिजे आपल्या पाठीमागं. मी त्याला आज आकडी लावू शकते, त्याला धाब्यावाल्याला त्याच्या ते तिथं विकणारे असले तर त्याच्या सगळं आकडी लावू शकते. ही माझी जीद आहे ताई.
ताई, तुम्ही काय सांगू शकता?
आमचं हेच मागणी आहे की तरुण मुलं जर दारू पितात तर मग दारूबंदी झालीच पाहिजेत ना, धाबे बंद झाले पाहिजे, गावातली बंद झाली पाहिजे. 10, 14 14, 15 15 वर्षाची मुलं दारू पितात, मग आईला मारता, बायकोला मारता, जेवण व्यवस्थित करू देत नाही. किती हे तर सरकारचं कुठं आहे लक्ष? मग दारूबंदी झालीच पाहिजे, पूर्ण महाराष्ट्रात पण झालीच पाहिजे, आमच्या गावासाठीच नाही, पूर्ण महाराष्ट्रातली झाली पाहिजे.
पोलीस आले होते का तुमच्या गावामध्ये?
पोलीस नाही आले.
त्यांनी काहीच ॲक्शन घेतली नाही का?
पोलीस आले असेल.
हा, हप्ते घेतात ना, हे हप्ते देते, असे हप्ते बांधले ते हप्ते घेते ना. आपण जर कधी दाखल केलं पोलीस स्टेशनमध्ये, आम्ही किती वेळानं आलो भोकरदनला. भोकरदनला यायचं 2 दिवस ते काय सकाळी थोडं चालवायचं, संध्याकाळी बंद ठेवायचं. हप्ते दिले की हे हप्ते चालले जाते, यायचे धाबे चालले जाते. पोलीसवाल्याच्या त्याला पाठिंबा आहे, उजूक हे कार्यकर्त्याचा पाठिंबा आहे, हे दानवे हे असे ते समजा हे मोठे मोठे पदाधिकारी हे असेल ना ते यायचे ना पाठिंबा आहे. माझा देर 5 दिवसापासून इथं बसलाय. संतोष दानवेचा एकच भेट द्यायची काम होतं की चाल मी तुझ्या बड्डेला कसं शुभेच्छा देतो आपण, तुझा बड्डेचा thank you काही म्हणते, तर तसं यायला पाहिजे ते त्यांना एक भेट
ते एकदा सुद्धा त्या भेट द्यायला आलेच नाही का?
भेट द्यायला आले नाही. 5 दिवस झाले, आता 5वा दिवस सुद्धा माळवाचा ठेमाला. जर कधी उद्या सकाळी 10 वाजेपर्यंत नाही आला हे सरकार भेटायला तर मग याच्या नंतरची काय हे करायची ना, मग बरोबर करतो आम्ही. काय टेन्शन.
संतोष दानवे साहेब पण नाही आले का?
नाही आले, संतोष दानवे साहेब नाही आले. आमच्या देराला खूप अपेक्षा आहे संतोष दानवे आपल्यासाठी आलेच असते, पण 5वा दिवस निघाला तरी पण आले नाही. त्यांच्या पक्षाचा देर आहे माझा, पण तो भेटायला नाही आला. का नाही आला? मग याच काही नकटा असेल तर नाही आला.
पण मग सरांची आता प्रकृती कशी आहे?
सरांची पुरोपुरी अशी आहे की आता मला सगळ्यांना भेटायला या, सगळ्यांना सरांना असं आहे की समजा या मला भेटायला की दारू बंद झालीच पाहिजे, आपण त्याच्यात काहीतरी करू थोडंफार, समजा गावची शिवची जवळजवळची आसपासच्या खेड्याची बंद झाली पाहिजे तर पिणारे जाणार नाही मग आसपास खेड्यांना बी. आणि थोडं काही जाणारे येणारे म्हणते की बुवा आता एकदा जाणार का परत परत ते नाही जाऊ शकत. गावात असली तर जाणारच झाले ताई, कंटिन्यू जाणार झाले. बाहेरगावी असले तर थोडं हे करते, दिवसभर काम करून बाहेरगावी दारू आणायला नाही जाऊ शकत ना. तर गावातल्या गावात 8, 9, 10, 11 वाजेपर्यंत आम्हाला 12 12 1 1 2 कधी कधी सकाळ लोक आम्हाला झोपायचं काम नाही. मुलं बाळं आमच्याकडे पाहतात, जेवायचं काम राहत नाही. मग आम्ही काय यायच्या नावानं का खापर अंड्या फोडायच्या का? निवडणुकी आले की बॉक्स घेऊन येते आणि निवडणुकी झाल्या की 5 वर्ष यायचे तोंड काळे का गोरे आमच्या बरंजळ साबळेमध्ये अजिबात दिसत नाही. मी महादेवाचं मंदिर आहे आमच्या गावामध्ये, असं मोठं मंदिर आहे, तिथंसुद्धा बोलले होते की गावची दारू बंद झाली तरच निवडणूक होईल. पण यांना काय आम्हाला चॉकलेट दिले, लाडकी बहीण चाली केली, लाडकी बहीण. या लाडक्या बहिणीचं मी त्याला मारुतीच्या मंदिरावर सांगितलं तर लाडक्या बहिणीवाल्याला की तू माझा लाडका भाऊ असन तर लाडक्या बहिणीला लाडके भावाची पगार देऊ नको, पण लाडक्या दाजीला दारू देऊ नको. ही माझी
लाडक्या दाजीचे दारू बंद करा.
लाडक्या दाजीची दारू बंद करा आणि लाडक्या बहिणीचे पैसे आजपासून, आजची 28 तारीख आहे, आजपासून लाडक्या बहिणीचे पैसे बंद झाले पाहिजे आणि लाडक्या दाजीची दारू बंद झाली पाहिजे, हीच माझी मागणी.
आजी, तुम्ही काय सांगू शकता?
माझा बी लोक पितो मारतो बाई सगळ्याला, पण लगे अशी मी मराल टेकली.
तुम्हाला पण जाज होतो घरामध्ये?
हा.
तुमचा मुलगा पण त्रास करतो का?
काढतो, डोकं पडतं, का करा.
हे दारू मारलेलं आहे का आजी तुम्हाला?
हे दगड मारलेलं आहे, कुरडी. पण मग आता काय करता, एक लोक पाचले की मला मी सारेचे लग्न केले, सगळं हे चांगलं झालं, पण तो असा याच्यात घुसला तर मारतो.
दारू पिऊन आले की तुम्हाला मारहाण करतात?
रातभर झोपतच नाही, खाऊ देत नाही, काहीच नाही. असं रातचं कोणी मध्ये येऊ शकत नाही. मी आरोळा करते, पळा रे भाऊ.
म्हणजे दुसरे मध्ये येऊ शकत नाही?
येते, काही काही येते ना, उठते ना, दगड मारतो, कुऱ्हाडी मारतो, कोयते मारतो.
आजी, तुम्ही पोलिसांकडे गेला होतात का यासाठी?
नाही, मी गेलेच नाही. हे फतेपूर माझं माहेर आहे.
पोलिसाकडे आम्ही गेलेलो होतो ताई, पोलिसांना काही केलं नाही. पोलीस म्हणे तुम्ही घरी जा, आम्ही धाबे बंद करू शकतो.
दोन वेळेस गेला आम्ही दारूबंदीसाठी.
एक दिवस आले, एक दिवस धाबा बंद झालं. पोलीसवाल्यांना हप्ता घेतला, परत चालू झालं.
दुसऱ्या दिवशी परत चालू.
पोलीसवाल्यांना हप्ता घेतला, त्याने हप्ता दिला धाब्यावाल्यांना. हप्त्यावाला धाब्यावाला म्हणतो की तुमचे नवरे तुमच्या तंगडीला बांधा, यांना याच्या दारूच्या क्वाटरा यांना याच्या तंगडीला बांधा आणि गावात खेळा याच्यात क्वाटरा, आणि मग आम्हाला म्हणा की या क्वाटरा फ्री वाटाला, आम्ही बी पिवतो ना त्याच्याबरोबर. मग दोघा जणांना त्यांना काय करायचं की बायकोनं बी प्यायची. आता असा नियम करा सरकारनं, माझं हे म्हणणं आहे की नवऱ्याला बायकोला दारू भेटली तर नवऱ्याला दारू भेटल. माझं असं म्हणणं आहे की नवऱ्या बायकोला आधी बायकोला क्वार्टर, मग नवऱ्याला क्वार्टर, माझं असं म्हणणं आहे. सरकारनं असं म्हणा फक्त की आधी बायकोला भेटेल मग नवऱ्याला भेटेल, नाहीतर दारू कोणालाच भेटणार नाही. हे माझं मागणं नाही.
बिगर लग्नाची मरू राहिले पोरं.
हां,
मग सरकारनं तुला दारू दिली पिशीन काय?
मग सरकार देतच नाही ना मला, मग मला प्यायचीच काय? मग
सरकार महिलांना कशी दारू देईन?
तेच ना, कशी देईन ताई सरकार दारू मला देईन का? सरकारनं जर कधी मला दारू दिली तर सरकारची काय धुलाई होईन ते विषय आहे का? मग पुढचा सरकारच्या डोक्यात आहे का काही ते विषय? सरकारनं आधी बायकोला दारू, नंतर नवऱ्याला दारू, आणि जे बिन लग्नाची दारू पित असेल ना आधी त्याच्या आईला दारू आणि मग त्या मुलाला दारू, असा नियम करा या सरकारनं की भेटन दारू पण आधी बायकोला आणि मग नवऱ्याला, तशी दारू भेटणार नाही. आधी बायकून यायची तिथं दारूच्या दुकानावर की चला आपण दोघं बी आणू दोन क्वाटरा. सरकारची याच्यात जर कधी हाव मागणी असेल ना, हाव म्हणत असेल ना सरकार, तर चालन दारू चालू ठेवायची सरकारनं. ही मागणी म्हणजे आता सरकारला.
एवढ्या व्याकुळून गेल्या आहेत महिला इथल्या दारूपायी, त्यांना न्याय मिळाला पाहिजे यासाठी खूप झंझतायत त्या, अशा आशू अनावर होत आहेत त्या ताईंना.
असं अनावर नाही ताई, एकदम त्रास राहतो घरामध्ये.
पण
बैठकी गेल्या पण गावची दारू बंद झाली नाही, बरंगड्याची दारू बंद झाली नाही. महादेवाच्या मंदिरावर हात ठेवले दारू बंद झाली नाही, मारुतीच्या मंदिरावर हात ठेवले दारू बंद झाली नाही. त्या दारूवाल्यांना तो बरंगड्यात दारू नाही भेटली तर भोकरदनातून आणा, भोकरदनात नाही भेटला तर शिलोडून आणा, तो संभाजीनगरहून आणा, त्याचे लांब लांबचे हात कौशल राहते. या दारूला तुम्ही सरपंच साहेब आज हाव म्हणायचं नाही. जेव्हा मी तुम्हाला सांगेन उपोषण सोडा, तेव्हा तुम्ही उपोषण सोडू शकता. बरंदाच्या मंदिरा मंदिरावर बैठकी झाल्या, मी मोठ्या मोठ्या लोकांच्या बैठकीत गेले की दारू बंद करा. ताई दारू बंद झाल्याशिवाय राहणार नाही. 5 वर्षाच्या नंतर ताईच्या पाया पडते, पाया. ताई दारू बंद झाली आणि 5 वर्षाच्या नंतर ताईच्या मडा दहीच आता दही, तेव्हा ते मौतीला येते ताईवर फुलं फेकायला. तवर लोक ही दारू बंद होत नाही तर भोकरदन तालुक्यात. तवर लोक तुम्ही सरपंच उपोषण सोडायचं नाही, ही माझं मागणं आहे तुम्हाला. तुम्ही तर उपोषण सोडायचं नाही. तुमचं तुम्ही जर कधी हे झाले तर मी उपोषणाला बसू शकते, ही माझी विनंती आहे. मला दोन मी उपोषणाला बसते. जर कधी तुम्हाला आज उपोषण असेल तर मी बसते या गादीवर, पण दारू बंद झाल्याशिवाय इथून या गादीवर तुम्ही हलायचं नाही. एखादा सुद्धा हा म्हणायचं नाही की बरंजाळ्याच्या मंदिरावर वाटतं की दारू बंद होती तर कोणा सुद्धा हा म्हणायचं नाही. मंदिरावर दारू बंद होत नाही. देवाच्या डोक्याला हात ठेवलं तर देवाला खोटं रुजू खरं रुजू, देव सगळ्याला साथी. दारू बरंजाळ्यात बंद होऊ शकत नाही. दारू बंद होईल भोकरदनातच, दारू बंद भोकरदनात होईल तर उपोषण सुटेल सरपंच. तुमची जर का तुम्हाला जेवायचं असेल तर मी उपोषणाला बसते आज. काय मला त्रास आहे माझ्या घरामध्ये तर ते ना कोणला कोणला दाखविट. माझे लाडके भाऊ, माझ्या लाडक्या बहिणी, माझ्या लाडक्या भावांना माझी लाडकी पगार बंद करा, पण ह्या लाडक्या दाजीची दारू बंद होत नाही तर लकीटून उपोषण सुटणार नाही. ही माझी सगळ्यांना विनंती आहे. जर कधी कोणाला जर कधी दम नसेल तर मी इथं बसू शकते आज उपोषणाला, मी घरी जाणार नाही. आपला नवरा दारू पितो, आपल्या घरात पत्रनी माझ्या पोरांना घर बांधलं, त्याच्या सलाबी तो काही सलाब काढून फेकणार नाही. त्याला बी इथं आणि मी तो एका दारू पी जाईल, मी एका उपोषणाला बसा जाईल, तेव्हा तुम्हाला कळण ताईला कसा त्रास आहे दारूचा. बरंजाळ्यात दारू बंद होऊ शकत नाही. अजिबात उपोषण सोडायचं नाही. इथं दारू बंद होईल एखादा सरकारी किंवा म्हणून की दारू बंद झाली खेड्यापाड्याची तर शिटून सगळ्यांना उठायचं, नाहीतर एकानं उठायचं नाही, एकानं सुद्धा उठायचे नाही. तुम्ही माझे लाडके भाऊ, मी तुमची लाडकी बाई, तुम्ही पुढे मी तुमच्या माग. अजिबात इथून कोणा हलायचं नाही. मी लाडक्या माझा देर आहे सरपंच, माझा देर आहे, माझ्या देराला मी उपोषण सोडायला लावीन, पण मी बशीन उपोषणाला. इथं माझी ताकद आहे. ही माझ्या आईचं रक्त ना वाघणीचं दूध पेले मी, वाघणीचं दारू बंद करून जाईल तरच घरी जाईल, तर भोकरदनातच राहील. आज इथं उपोषणाला बशीन, इथं माझी ताकद आहे.
धन्यवाद ताई. आपण आपल्या भावना ज्या मनमोकळेपणानं.
20 कोणाच्या संसारात घालवलं, बहिणीच्या संसारात विष घालवलं, म्हणून ते महाभारत घडून आलं. हे वेगळे नाही, यांनी सुद्धा लाडकी बहीण म्हणून पैसे देणं सुरू केलं, पण ते पैसे लाडक्या दाजीच्याच हातात चालले आणि लाडका दाजी दारू पिऊन मिळतो. मी एका दाजीला विचारलं, म्हणला भाऊ दारू का पित होते? म्हणे मला टेन्शन होतं, मी रागात होतो आणि म्हणून मी दारू पित होतो. पण काय टेन्शन होतं? म्हणे मला मुलबाळच नव्हतं, मग मला लय राग येत होता आणि मी लय टेन्शन मध्ये होतो म्हणून मी दारू पित होतो. म्हणलं ठीक आहे, मग आता तर तुम्हाला मुलगा झाला, मग आता काय टेन्शन आहे? अरे म्हणे मी आता आनंदात दारू पितो. अरे वा रे वा दाजी, आणि वा रे दाजीला पैसे पुरवणारे सरकार, हे दोघलं सरकार आहे. या सरकारला जनतेशी काही देणं घेणं नाही. मित्रांनो, या ठिकाणी जे संघर्ष होते, दीपक भाऊ बोराडे असो, आमचे नारायण भाऊ लोखंडे असो, अर्जुनरावजी ठोंबरे असो, आमचे नारायण पाटील साबळे, आमचे संतो सुरेश पाटील तळेकर, हे सर्व लोक आहेत म्हणून हा भोकरदन तालुका समाजसेवकांनी ह्या चळवळी जिवंत ठेवलेल्या आहेत. या आमच्या सर्व लोकांना ही यंत्रणा काळ्या पाण्यात पाहते, कारण यांचे धंदे बंद होतात. मित्रांनो, मला खरं सांगा,
प्रत्येक माणसाला निवडणुकीत दारूची आवश्यकता भासते, म्हणून यांचे सगळ्यांचे धागे दोरे एकमेकांसोबत गुंतलेले आहे, हे मी या ठिकाणी साध्य करतोय. प्रत्येकाला दारूची गरज आहे, प्रत्येक नेत्याला दारूची आवश्यकता आहे. त्यामुळे हा कोणीच आमदार असेल, खासदार असेल, झडपी मेंबर असेल, पंचायत समिती मेंबर असेल, काल आचारसंहिता लागली म्हणतात, येणाऱ्या काळात जिल्हा परिषदेच्या निवडणुका आहे, कसं सांगणार आहे जिल्हा परिषद मेंबर, पंचायत समिती मेंबर की येणाऱ्या काळात दारू बंद करा म्हणून? त्यांना दारूची गरज प्रत्येक गावात भासणार आहे. कितीतरी संसार या लोकांनी आपल्या गोरगरीब शेतकऱ्यांचे उघडे केले, कितीतरी माय माऊल्यांच्या कपाळावरचं कुंकू पुसण्याचं काम या लोकांनी केलं. एका दोन दिवसामध्ये फुकट माणूस कोणी सत्तेत बसत नसतो, त्यासाठी कितीतरी लोकांच्या कुरघोड्या या ठिकाणी कराव्या लागतात. नारायण दादा, मला तुम्हाला सांगणं, आपल्या इथून अंत्ययात्रा निघाली तरी चालेल, परंतु आपल्या मागण्या पूर्ण झाल्याशिवाय आपल्याला इथून उठायचं नाही. मी जर तुम्ही थकलात तर मला सांगा, तुम्ही गावोगाव जा, मी तुमच्या ठिकाणी उपोषणाला बसायला तयार आहे. मी थकलो, मी नारायण लोखंडेंना बसवतो, ते थकले म्हणजे साबळेंना इथे बसवू, परंतु आपल्या मागण्या मान्य होईपर्यंत आपण शेवटच्या श्वासापर्यंत इथं लढत राहू. ते थकले विकास जाधवांना इथे बसवू. आपल्या तालुक्यामध्ये अशा कितीतरी वाघिणींनी चांगल्या वाघांना जन्माला घातले. या मुजोर सत्ताधाऱ्यांच्या विरोधात लढायला आम्ही अशा तशा आईचं दूध पिलं नाही, आम्ही सुद्धा वाघिणीचं दूध पिलं. आम्ही विरोधात असलो तरी विरोधाला विरोध, चांगल्याला चांगलं आणि वाईटाला वाईट म्हणायची ताकद आमच्यामध्ये आहे. कारण आमच्या बापानं शेतामध्ये रुमणं धरून वखर चालवलाय ना, त्या वखरावरती लहानपणी आम्ही बसायचो ना, तेव्हा सांगितलंय, बाळा हे मनगट चांगलं मजबूत ठेव, ज्या वेळेस तू मोठा होशील या सत्ताधाऱ्यांच्या विरोधात लढताना तुझं मनगट सुद्धा तेवढंच मजबूत असायला पाहिजे जेवढी तुझी बुद्धी तल्लख आहे. मी नारायण दादांना शब्द देतो, दादा, तुम्ही ज्या 7 ते 8 मागण्या घेऊन सरकारी दरबारी उपोषणाला बसलेले आहेत ना, त्या सर्व मागण्या संविधानामध्येच आहे, संविधानाच्या तरतुदीमध्येच आहे. तुम्ही बसलेले असताना प्रशासन इथं आलं काय, नाही आलं काय, परंतु माझ्या माता माऊल्या वयस्कर आजी या ठिकाणी उपस्थित राहिल्या. हा आपल्या उपोषणाचा सर्वात मोठा विजय या ठिकाणी म्हणता येईल. इथे येऊन उभं राहणं एवढं सोपं नाही. एका सरपंचाला तुम्ही 5 दिवस बिना अन्ना पाण्याचं ठेवताय ना, तर सर्वसामान्य माणसाची या महाराष्ट्रामध्ये किती दयनीय अवस्था असेल याचं या ठिकाणी उदाहरण आहे. लाज वाटायला पाहिजे या सरकारला. 5 दिवस एका सरपंचाला या ठिकाणी उपाशी पोटी बसवताय का बसवताय? काहीतरी अंतरावर तिथून आमदार समोर राहतात, कितीतरी महिलावरून ते खासदार समोर राहतात. मग या ठिकाणी सरपंचाचं उपोषण सोडवायला तहसीलदारांना सुद्धा यायला पाहिजे होतं, राज्य पुरवठा आयोगाचा कोणी माणूस या ठिकाणी यायला पाहिजे होता, कुठल्या तरी अधिकाऱ्याने या ठिकाणी यायला पाहिजे होतं, शब्द द्यायला पाहिजे होता. तुमच्या मागण्या आम्ही त्वरित मान्य करू, ज्या मागण्यांना वेळ लागतोय त्या मागण्या मान्य करण्यासाठी जो वेळ लागेल तो वेळ आम्हाला द्या, एवढंच सांगतो. परंतु मी सन्माननीय सरपंच साहेब तुमचं मनापासून या ठिकाणी स्वागत, अभिनंदन, अभिवंदन करतो. तुम्ही अतिशय संवेदनशील विषयामध्ये हात घातला. आम्ही सर्वजण शेतकरी पुत्र म्हणून तुमच्या खंबीरपणे पाठीशी आहोत. एवढं बोलतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
वीस कोणाच्या संसारात घालवलं, बहिणीच्या संसारात विष घालवलं, म्हणून ते महाभारत घडून आलं. हे वेगळे नाही, यांनी सुद्धा लाडकी बहीण म्हणून पैसे देणं सुरू केले, पण ते पैसे लाडक्या दाजीच्या हातात चालले आणि लाडका दाजी दारू पिऊन लोळतो. मी एका दाजीला विचारलं, म्हणला भाऊ दारू का पित होते? म्हणे मला टेन्शन होतं, मी रागात होतो आणि म्हणून मी दारू पित होतो. मला काय टेन्शन होतं? म्हणे मला मुलबाळच नव्हतं, मग मला लय राग येत होता आणि मी लय टेन्शन मध्ये होतो म्हणून मी दारू पित होतो. म्हणलं ठीक आहे, मग आता तर तुम्हाला मुलगा झाला, मग आता काय टेन्शन आहे? अरे म्हणे मी आता आनंदात दारू पितो. अरे वा रे वा दाजी, आणि वा रे दाजीला पैसे पुरवणारे सरकार, हे दोघलं सरकार आहे. या सरकारला जनतेशी काही देणं घेणं नाही. मित्रांनो, या ठिकाणी जे संघर्ष आहे ते दीपक भाऊ बोराडे असो, आमचे नारायण भाऊ लोखंडे असो, अर्जुनरावजी ठोंबरे असो, आमचे नारायण पाटील साबळे, आमचे संतो आपले सुरेश पाटील तळेकर, हे सर्व लोक आहेत म्हणून हा भोकरदन तालुका समाजसेवकांनी ह्या चळवळी जिवंत ठेवलेल्या आहेत. या आमच्या सर्व लोकांना ही यंत्रणा काळ्या पाण्यात पाहते, कारण यांचे धंदे बंद होतात. मित्रांनो, मला खरं सांगा.